हे हे वाक्य घ्या.
दोनच माणसं
हे घ्या ऐकून मी सांगतो. पूजाला भेटून आलो.
तुझा पाच जम.
किती देणार आहे आता संध्या?
झालेला असतोय.
अरे पोरा, डबा नाही ना, तुला जेवायचं नाही का? ते काहीतरी सीन आहे ना त्यो.
म्हणलो ना, तवाच म्हणलोय.
राजेश, खोरं कुठे आहे? अरे मी विचारलं खोरं कुठे आहे?
मला माहिती काय, मी जातो प्रोग्राम, आईला विचार, आई माहिती असेल.
लक्ष्मी, खोरं कुठे आहे?
कोपऱ्यात असून द्या. सागर बाळा, टिफिन घेऊन जा रे, भूक लागली की नीट खाऊन घे.
आई, मला नको बरं सांगू, मला बीडला जायचंय, कॉलेज आहे, रीडिंगला जायचंय, मला माझं समजतं.
काय रे तुझा दररोज दररोजच कॉलेज कॉलेज, माहिती आहे तुझं कॉलेज, तुझा निकालाचा पत्ता नाही, काय नाही. दररोज आम्ही रानात कष्ट करतोय, राब राब राबतोय.
काय ही तुमची रोजची कटकट? मला माझं समजतं, करतो मी माझं काय करताय. चाललो मी बाहेर.
हम्म, डोळ्यात पाणी.
तुझे आई वडील दुसऱ्याच्या रानात राब राब राबतात, घाम गाळून तुला शिकवण्यासाठी पैसे शिकवतात, तुला काही वाटत नाही का रे?
शिकवतात शिकवतात पण तुला.
तुझी आई सकाळी उठून तुला टिफिन देते, जेवायला करून देते. तुझा बाप राब राब राबतो, तुला पैशाची काय जाणीव आहे का नाही?
तुझं बाप राम राम.
तू वेळ काय वाया घालवलास?
तसं नाही.
अरे हे हा सीन हा
ते सीन नाही,
नाही ते
सीन हा सीन कॅन्सल, हा सीन कॅन्सल, हा सीन कॅन्सल आहे.
ते सीन नाही तिथं.
पूजा आहे लगेच
नाही नाही, तुझ्या नाही तिथं, तिथं
इथं, पूजा आहे.
अरे नाही, हे हे वाक्य घ्या.
मीच आहे तिथं, दोन आहेत माझे कॅरेक्टर तिथं.
अरे बाबा ऐक ना, हे कॅरेक्टर मी तुला काय सांगितलंय, पूजाला भेटून आल्याच्या नंतर येणार आहे. पूजाला भेटून आल्यानंतर मी सकाळी भेटलो का ह्याला तेव्हा हे
हा बा, पूजा पाहिजे आपल्याला. हा बा, पूजा आपल्याला दोनदा पाहिजे सीन मध्ये आता, कळालं का?
ऐक ना आबा, तू सांगतो हे कॅरेक्टर जेव्हा मी तिला भेटून येईल का ते दुसरी सकाळी ह्याला मी हे कॅरेक्टर बोलणार, सकाळी हे मला हे सांगणार.
ऑलरेडी एकदा कॅफेत आल्यानंतर
चला उठे
त्याच्यानंतर संध्याकाळचा सावकार.
कर चालू. राजेश राजेश
अरे पण हे हे कॅरेक्टर.
चल ना.
अरे सागर, तू खरंच कॉलेजला चाललाय का पूजाला भेटायला चाललाय?
अरे पूजालाच भेटायला चाललो रे, थोडी मजा घेऊन येतो ना.
अरे तुला कळतंय का, तुझे आई वडील कष्ट करताय, तू जा
काय
तुझी आई सकाळी.
तुझी आई सकाळी तुला डब्बा बनवून देते, तुझे वडील रानात काबाड कष्ट करताय आणि तू बीडला जाऊन पैसे वाया घालवतो.
मला नको समजून सांगू बरं.
मला काय समजून सांगू नको, मला माझं कळतंय. उगं मी जायचं मला दोन तीन दिवस चप्पल तुटली तर शिनन बोक्या बोल ना. ए यार राजेश, सागर सागर कुठं चालला? पूजाला भेटायला चालला, कॉलेजला चालला.
हो रे, पुढं बोल
थोडी मजा घेत.
तू, पुढं बोल, ते तेच झालं मग.
अरे तू थोडी समजून घे रे. गावाकडे काय विषय आपल्या, ती आई काय करते सकाळी रोज उठून काहीतरी डबा बनवते, तुझे बाप इतके काम करतो गावाकडे, का बरं कष्ट करतो उन्हातान्हाचं, तुला शिकवण्यासाठी ते इतकी मेहनत करतात, त्यांची चप्पल तुटलेली रे. तुला तू तू काय करतो तिथं बीडला येतो, वेळ वाया घालतो, पैसे वाया घालवतो, कुठेतरी घरच्याची जाणीव ठेव ना.
ए तू नको मला सांगू, जा तिकडे.
अरे ऐक रे माझं सागर, तो विषय नाही रे. ऐक ना, तुझ्या घरचे तुझ्यासाठी जे करतात हे आयुष्य फक्त तुझं नाही, घरच्यांचं पण आहे. घरच्यांच्या स्वप्नासाठी थोडंफार जग रे. मुलगी परत परत नसते, आई वडील आपल्यासाठी असतात.
ए बस, जास्त सांगू नको मला, मी माझं बघेन.
चल मेरे भाई,
ए कुठे देस तुला आज कॉलेजला का तुझ्या भेटायला? खरं खरं सांग.
तिथंच भेटायला जायचं एकूण मिनिट माझ्या.
सागर, असं नको राव यार करू. सागर, अरे तुझ्या आई तुला सकाळी उठून डबा देते, चारला उठून तुला पाणी देते. तू तुझ्या आईची काहीतरी थोडीफार काळजी करत नाही.
हसत
पूजा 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 नको रे करू, पूजा पूजा नको रे करू. थोडंफार काहीतरी जे तुझ्या वडिलाची काहीतरी जाणीव होईल, तुझ्याकडून त्यांच्या काहीतरी अपेक्षा आहेत रे. तू त्यांच्या अपेक्षेचं असं काहीतरी दुर्लक्ष करू नको. कॉलेजला जातो म्हणून तू आणि कॅफेला जातो पूजाला भेटायला. अरे दोन तीन दिवसात सावकार तुझ्याकडे येणारच आहे. अरे महिन्याची एंडिंग आली, अरे तुझ्या आहे का काय लक्षामध्ये? अरे त्यांची काहीतरी स्वप्न कर तुझ्याकडून, तू काहीतरी त्यांची जाणीव कर ना शब्दांची. बरं त्यांच्या शब्दांची नको, तू त्यांची तरी काहीतरी जाणीव कर. तुझ्या आई तुझ्या वडिलाला घालायला कपडे नाहीत, ते स्वतःला कपडे घेत नसतील, तुला कपडे देतात, कारण की आपलं बरोबर कॉलेजला जाते. हा, आणि तू कॉलेजला जाऊन काय करतोस? अरे तू तुझ्या आईच्या पायात चप्पल बघितलीस का? किती चप्पल फाटली ती
आता मला सांगू पुढचं मला समजतंय सारं, मग जाऊन दे बाबा.
समजतंय म्हणून त्या पूजा जायला काय भेटायला जातो तू? समजतो म्हणून काय पूजेसाठी जातोस का तू? अरे तुझ्या आई वडिलांची काहीतरी जाणीव कर ना बाबा, त्यांची काहीतरी स्वप्न तर तुझ्याकडून. तू कुठेतरी सरकारी नोकरी लावा, कुठेतरी तू काहीतरी जॉब करावा.
पैसा वाया घालतो,
हा, आणि तुम्हीच तर त्यांचा पैसा वाया घालास, वेळ वाया घालास. असं नको बरं करू सागर, काहीतरी.
ए, जा बरं, जाऊन दे, झालं, मला जायचं बाबा आपलं.
अरे थांब ना, अरे तुझा मित्र आहे मी, पण तुला समजून सांगतो. दुसरं कोण येणार, कोण येणार तुला समजून येणार येणार आहे का? अरे भाऊ केलं तर भाऊ केलं तर उलट चांगलं असं होतंय. तुझं काहीतरी वाईट झालं का, भाऊ केलं उलट असं होतं, वा वा अरे ह्याच्या पोराने असं असं केलं, ह्याच्या पोराने तसं तसं केलं. तसं नाही व्हावं म्हणून तुला समजून सांगतो रे भावा. अरे आजकालची दुनिया लय वाईट आहे, लय म्हणजे लय वाईट आहे. त्याला नुसतं हसू लागत आहे माहिती का? दुसऱ्याचं पोरगं काय वाया करायला लागले, आपलं पोरगं कसं आहे, बस त्यांचं पोरगं किती का वाईट असं ना, हा पण ते समजून सांगत आहेत. हं, मग पोरगं लय टाईट आहे, तुम्हाला माहिती का? मग पोरगं रोज कॉलेजला जातोय.
ए, हे मला सांगून मी चाललोय, जा जा, पुन्हा भेटतो तुला मी, आलो भेटून तिला, थोडं काम आहे मग जा.
अरे तुला किती अंधारात सांगितलं, किती उजेडात सांगितलं, तुला जी आहे तीच आहे का?
आ, तुला मी ऐक, तू तू जा यार, जा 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 जा, समजून जा.
अरे तू जा बरं, अरे तुला काय समजून सांगितलं पाहिजे, तुझा तुझा तिकडे जा.
अरे सागर, खोरं कुठं आहे रे? अरे मी विचारतोय खोरं कुठे आहे?
बाबा मी जातो शेतात, तुम्ही जाता, तुम्हाला माहित असेल ना? बरं, असं आहे का?
आईला विचारा मग.
आईला विचारा.
अगं लक्ष्मी, खोरं कुठं आहे का?
ते तिथं कोपऱ्यात पडलेला असं. सागर बाळा, टिफिन ने आणि भूक लागल्यावर निवांत जेवण कर.
हा आई, मला नाही वेळ बघ, मला खूप काम आहे, कॉलेजला जायचंय, बीडला जायचंय, रिडिंग आहे.
काय रे तुझं तर दररोजच कॉलेज कॉलेज करतो, तुझा निकालाचा पत्ता नाही काय नाही. दररोज आम्ही शेतात राब राब राबतोय.
बाबा मला नका सांगू, रोज रोज उपदेश नका देत जाऊ. मला मला समजतं काय करायचं, बघतो मी माझं.
आ, तुला काय जाणीव आहे का नाही?
बघतो मी, समजतं मला माझं.
आमच्यावर
अरे
का पूजाकडे जाणार?
अरे पूजाला भेटायला चाललोय, मजा नाही थोडी करायची.
हां खरंच. अरे तुला समजत आहे का? अरे सकाळी उठून तुझी आई तुझ्यासाठी पाणी ठेवते, तुला डबा देते करून. तू तुझ्या आईची काहीतरी जाणीव कर ना थोडंफार. तुझ्या पा थोडंफार तुझ्या वडिलाची काहीतरी काळजी कर. राब राब राबते ते रानामध्ये. हां, त्याच्या त्याच्या रानामध्ये जाते, तर त्याच्या रानामध्ये जाऊन तुला पैसे पुरवते. तर
झालं, तू मला नको शिकू, समजतं.
कर्ज घेतलेलं म्हणून मी.
अरे तुला काय कळत आहे का? हा, अरे तो तुझ्या वडिलाचे कधी शर्ट बघितलंस का? त्यांची बनेल कधी बघितलीस का? तरी बनेल फाटलेली. तू कॉलेजला जातोस त्याच्यामुळे त्यांनी तुझ्यासाठी ते कॉलेज जातात म्हणून तू कॉलेजला जातोस त्याच्यामुळं ते कॉलेज तू कॉलेजला जातोस त्याच्यामुळं ते स्वतःला कपडे घेत नाही, तुला कपडे घेऊन देतात. हा, तू तुझ्या आईची कधी चप्पल बघितलीस का?
झालं तुझं, जायचंय मला. तू थांब, मी आलो पाच दहा मिनिट मग काम करून वापस.
अरे थांब सागर, तुला समजून सांगतोय म्हणजे का तुला काय हे वाटतंय काय? अरे तुझा मित्र आहे म्हणून तुला समजून सांगतोय ना. तुझ्या आई वडिलाची काय तुला जाणीव नाही. हा, तू तुझे वेळ वाया घालास, तुझे पैसे वाया, वडिलाचे पैसे वाया घालास, तुला टायमाची काही जाणीव नाही, तुला काहीच काही जाणीव नाही. थोडंफार तू तुझ्या आई वडिलाचं काहीतरी ध्यानात आण रे सागर.
बरं तुझा मी बघतो पुन्हा, चल काम, आलो वापस.
अरे हे कसं झालं?
टू थ्री स्टार वेटर, आणि दोन कोल्ड कॉपी आण.
हो.
तुला काय घ्यायची पूजा?
Cold coffee.
दोन कॉपी घे.
एक कॉफी दोन स्ट्रॉ.
आ, दोन कॉपी आण ना बाबा.
गिलास सांग गिलास.
राहू दे ना एक सध्याची.
हा म्हणणार रे बाबा. ठीक आहे, घे पूजा, हे घे. मी तर असतो त्यापेक्षा इज्जत. घे पूजा, घे घे.
हो.
छान आहे ना?
चालेल.
नाही, ते पलीकडेपेक्षा इथे जरा छान मिळते कॉफी, त्यामुळेच म्हणलं जरा आज इथे येऊन पाहावं काय कशी क्वालिटी काय आहे.
हा.
हम्म.
मग कसं चाललंय कसं नाही?
ठीक आहे रे सर्व, तुझं मग काय विचार काय नाही.
बरे. सध्या कॉल नाही काही नाही.
नाही रे, कॉलचं त्याचं काय आपलं चालूच असते आता, त्यामुळेच आज भेटायला का आपण. तेच म्हणलं कालपासून थोडं गावात बी अडचण होत्या, काही कामं धंद्यामुळे सुधारलं नाही. आज म्हणलं थोडं निवांत टाइम काढून पूजाला आज एक निवांत भेट घ्यावा, गप्पा चप्पा मारा, थोडं मन बी फ्रेश राहतं ना रे.
हा.
हा काय मग तू काय विषय, कॉलेजला सकाळी तुला त्यामुळे फोन केला मी.
कॉलेजला येणार होते ना, पण मलाच माहित नव्हतं तुझा फोन काही लागत नव्हता.
हम्म. अरे ते गावाकडे प्रॉब्लेम होता थोडा, त्यामुळेच मग आज त्यामुळे मी राजेशपासून आता येता येता त्याला बोलूनच आलो इथं.
मुद्दा.
ठीक आहे, मग झालं ना पूजा? अं, काही नाही, मी करेल तुला आता रात्री कॉल. राजेश वाट बघतो बघ माझी तिथं. गावाकडे जायचं थोडं, घरी आज गणपतीची आरती वगैरे, त्यात लवकर जायचं. ठीक आहे मग, चल चल.
फिर से कॉल करा.
हा, बिल टाकतो. तू नको बिल, मी देतो, मी देतो, काय अडचण नाही.
वेटर बिल किती झालं?
लय पैसा आहे आपल्याकडे.
चल मग पूजा, बाय.
बाबा, तुझा दम काय?
हं, पाणी मागून तर देईन त्याला.
ए भीमा, ए भीमा, चल उठ.
हा, बोला ना सावकार.
अरे पैसे कधी देणार तू परत? पैसे कधी देणार? या आता संकट काय म्हणायचं ध्यान कधी देणार तू? महिना होत आलाय.
सावकार, थोडे दिवस थांबा. कापूस विकला की मी तुमचे पैसे परत करतो.
अरे पीक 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 काय लावलं असतो? दरवर्षी तुझा हेवच भाना. पोराच्या शिकण्यासाठी क- कर्ज घेतलेलं असतो.
बाहेर जाऊन थोडं दिवस.
बाहेर जाऊन तू बीड तो पोराच्या शिकण्यासाठी पैसा घेतलेला. बीडला जाऊन तो पोरग शिकत आहे का उदयपट्टी करत आहे? लक्ष दे जरा.
गावाकडे इथंच करतो.
पैसे उद्याचे उद्या आ, तसंच का?
हा हा, उद्या सकाळी.
उद्या सकाळी पैसे दे, नाही तर गावापुढे तुझी लाच काढीन.
जा ना. आधी
भीमा.
थोडं दमाने.
दरवाजा थांब, हाक मारतो दोनदा.
हा, ठीक.
भीमा, अ भीमा.
या या.
हा, बोला ना सावकार.
अरे पैसे कधी देणार तू? महिना होऊन गेला. तू म्हणला आता पैसे देतो.
हा, थोडे दिवस थांबा सावकार. कापसाचे पैसे का, कापसाचं पीक आलं की मी तुम्हाला परत तुमचे पैसे परत करतो.
अरे पीक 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 काय लावलं रे? भान आहे तुझा दर महिन्याचा हेवत. तू ल- पोराच्या शिक्षणासाठी पैसे घेतले होते. काय करते तुझं पोरग? बीडमध्ये शिकत आहे का कॉलेजला जात आहे का बीडमध्ये जाऊन उठापट्ट्या करत आहे? लक्ष दे जरा. मला ते दुसरं सांगू नको हा. मला माझे पैसे उद्या पाहिजेत का, समजलं का? नाही तर गावासमोर इज्जत काढीन तुझी काय.
जाऊ दे, जमून दे निघून नाराज.
किती चुकलो. माझे बाबा सावर सावकारासमोर अपमान सहन करत करतात आणि मी मात्र पैसे कॅफेमध्ये उधळतो. हे माझं नाही, माझ्या आईवडिलाचं आयुष्य आहे. आता मी बदलणार. आतापासून मी त्यांचे स्वप्न स्वीकार स्वप्न साकार करणार.
जाऊ दे.
सकाळी.
अरे राजेश, थांब ना.
हा बोल ना सागर.
अरे थोडं बोलायचं होतं यार तुला.
बोल ना.
राजेश मित्रा, अं, तू जे सांगत होता का खरं होतं यार.
हम्म.
मी तुझं पहिलेच ऐकायला पाहिजे होतं. तू वारंवार मला प्रत्येक वेळी सांगत होता की सागर, हे वय आपलं नाही ह्या गोष्टी करायचं, आपण ह्या वयात आपल्या आईबापाची जाणीव पाहिजे, सर्व गोष्टी यायला पाहिजे, पण आपण हे चुकीचं केलं यार खूप. मी रात्री जेव्हा तो सावकार आला माझ्या घरी, जेव्हा माझ्या वडिलाचा अपमान केला का माझ्या डोळ्यासमोर, तेव्हा मला असं इतकं वाईट वाटलं यार, पूर्ण माझं हृदय तुटून गेलं. तेव्हा मला समजलं की मी किती मोठी चूक केली. आई वडिलांचे माझ्या चुकून स्वप्न आहेत, त्यांच्या स्वप्नाचे खेळलो रे मी. त्यांनी माझ्यासाठी इतकी तुळतुळ केली, इतकी मरमर केली, लोकांच्या रानात काम केलं, स्वतःच्या करते लोकांच्या केलं, जिथं मला कमी पडन तिथं काही केलं त्यांनी, पण माझं प्रत्येक मागणं पूर्ण केलं. मी काय केलं त्यांच्यासाठी? काहीच नाही ना रे. त्यांचे इतके अपेक्षा आहेत माझ्यासाठी की मी असं व्हावा, तसं व्हावा, कलेक्टर व्हावा, इंजिनियर व्हावा. त्यांना वाटतं मी काहीतरी मोठा ऑफिसर व्हावा, काहीतरी करा. पण माझ्या मी त्यांचे ते पूर्ण करायचं दिलं सोडून आणि पूजा ह्या सर्व नादात पडलो. हे खूप मोठी चूक झाली यार मित्रा, खरंच मला खूप पश्चाताप होतो यार त्या गोष्टीचा.
चल चल जाऊ दे, तुला आता तुझ्या गोष्टीचा पश्चाताप तर झाला ना.
हा.
हा, तुला तुझ्या गोष्टीची जाणीव तर झाली ना. हा? फक्त आता इथून पुढे फक्त पूजेच्या नादाला नको लागू आणि तुझ्या लाईफवर फोकस कर. तुझं फक्त फ्युचर जे आहे त्याच्यावर तू फोकस कर आणि जे तुझ्या आई वडिलांचे स्वप्न फक्त तेवढे स्वप्न पूर्ण कर.
खरे यार सागर, मला लय वाईट वाटत रे.
चल जाऊ दे, तुला तुझ्या तुला तुझी जाणीव तर राहिली ना, तर तुझं तू आता हे कर, फक्त तुझ्या पद्धतीने हे कर.
हो सागर, हो सागर, आता मी आज राजेश, आता मी खरंच सुधारणार. चल ठीक आहे, काम आहे थोडंसं, येतो मग मी.
आता फोन करतो.
हा, बोल ना.
हॅलो, कुठे आहे पूजा?
हा. बाहेर आहे, बाहेर.
ठीक आहे, ऐक ना, मी आता बीडला येलोय बरं का, थोडं महत्वाचं बोलायचं आहे तुला मला. अं, मग नाही का, ये आज येऊ शकते का तू कॅफेकडे?
हो. हो, येऊ शकते ना.
हो का, ठीक आहे ठीक आहे, मग ये कॅफेमध्ये, आपल्या पहिल्याच कॅफेत ये, मी येतो तिथं बारा वाजता.
हो.
ठेवू का?
हो हो. ऐकू आलं पाहिजे.
हॅलो पूजा, आली का रे?
हो, आले ना.
ठीक आहे ठीक आहे, मग दोन नंबरच्या टेबलला ये, बसलेलो इथं.
हो हो, आले आले.
ये.
काय झालं सागर, एवढं का ना टेन्शन? ते काय एवढं टेन्शन मध्ये? अरे सागर, काय झालं, एवढं का टेन्शन मध्ये?
अरे पूजा, तुला तुला काय सांगू यार, खूप महाग असे म्हणजे मला काहीच समजणार रे.
काय झाले?
हे मा पूर्ण माझ्या डोक्यामध्ये फक्त कन्फ्युजनच राहिले रे. आता तुला माहिती आहे माझ्या घरची परिस्थिती, किती कष्टातून माझ्या आईवडील मला शिकवण्यासाठी पैसे देतात.
हो.
तुला सांगितलेलं येणार आहे.
हा.
आणि मी काय करतोय ते येऊन, आपण असे इथं येऊन पैसे व्यर्थ करतो.
हो.
परत नाही का कॉलेजच्या टायमात इथं बसलो आपण, आपलं ते बुडतं. म्हणजे ह्याच्यातून किती मोठं आपल्या दोघांच्या पण भविष्याचं नुकसान आहे.
हा.
अ, मला ही गोष्ट राजेश मला आ- वारंवार समजून सांगत होता, तेव्हा समजलं नाही. पण जेव्हा तो सावकार माझ्या घरी आला का रात्री, जेव्हा त्याने माझ्या डोळे देखत माझ्या वडिलाची अपमान केला, वडिलाला धक्का दिला का, तेव्हा माझं हृदय रडलं रे. मला अ, स- समजाना झालं काही, माझं डोकं बंद पडलं, हृदयातून असं पाणी वाहत होतं. मला वाटत होतं की मी काय करू, मी किती मोठी चूक केली. तर पूजा, मला असं वाटतं की आता आपलं हे वय नाही यार, आपण थोडं नि- व्यवस्थित राहायला पाहिजे. आपल्या दोघांच्या पण भविष्याकडे लक्ष द्यायला पाहिजे.
हो.
मला पण तुझं यश यश बघायचं.
मला पण तुझं वेशच बघायचंय.
मग पूजा, आपण काय निर्णय घ्यायला पाहिजे यावर?
या गोष्टी
बरं, मी काय म्हणतो, ऐकते का पूजा? तू जर नाराज होत नसेल तर माझा एक मी निर्णय घेतलाय.
आणि सांग ना, जो तू निर्णय घेशील तोच माझा निर्णय.
निर्णय असा आहे की, ऐक. ठीक आहे पूजा, ऐक ना, माझा निर्णय असा आहे की आपण जोपर्यंत आपल्या भविष्याचं काहीतरी होत नाही का, जोपर्यंत आपण आपल्या आईवडिलांचं स्वप्न कर पूर्ण करत नाहीत का, तोपर्यंत आपण अं, भेटायचं नाही, काही नाही, काही नाही. आपण एक फक्त एक साधारण मित्र की मैत्रीण म्हणून राहू.
हो.
आणि आपलं हे वय नाही ह्या गोष्टी करायचं. आपण सर्व हे करू, आपलं दोघांचं पण भविष्य करू. आपल्या दोघांचं आयुष्य फक्त आपल्या दोघांचं नाही आहे, हे आपल्या आईवडिलाचं आहे.
हो.
आपल्या आईवडिलांनी आपल्याकडून खूप अपेक्षा आहेत, खूप स्वप्न आहेत. तुझे आईवडील तुझ्यासाठी खूप करतात, माझे माझ्यासाठी खूप करतात, पण आपल्याला त्यांच्या कुणाचीच जाणीव राहिली नाही बघ.
खरं.
आता आपण काय करू, ऐक पूजा, हम्म, आपण डायरेक्ट नाही का आईवडिलाचे स्वप्न पूर्ण करायचे, आपल्या भविष्याला एक नाही का दिशा द्यायची, आपलं भविष्य निवडायचं, भविष्य घडवायचं आणि त्यानंतर काय ते पाहायचं. आता तोपर्यंत तू आणि मी फक्त एक साधारण मित्रमैत्रीण असलो सगळ्यांसारखं सर्वसाधारण.
हो.
समजले का पूजा तुला?
हा.
ठीक आहे पूजा, मग जाऊ आता.
हा.
राजेश वाट बघित असेल, गावाकडे जायचं मला. ठीक आहे, मी पण आज घरी गेलो आई वडिलांना बोलून ठेवतो.
बाय.
चालतंय, बाय पूजा, मग जायचं.
ते मार.